नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवग्याची शेंगाची सुकी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम वाटण बनवून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात खोबऱ्याचे बारीक केलेले काप घालून घेऊ. लसूण व आले टाकून घेऊ. एक चमचा जिरे घालून घेऊ. आता याला मिक्सरला बारीक करून घेऊ. मी शेवग्याच्या शेंगा अशा चिरून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर एक कढई ठेवू. ह्या शेवग्याच्या शेंगा धुवून घ्यायच्या आहेत. आता या कढईमध्ये घालून घेऊ. या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेऊ आणि पाच मिनिटं झाकण लावून शिजवून घेऊ. मग पाच मिनिटानंतर आपली शेंग शिजलेली आहे. आता याला एका भांड्यात काढून घेऊ. गॅसवर कढई ठेवू. त्यामध्ये दोन पळी तेल घालून घेऊ. तेल गरम झाल्यावर यामध्ये एक वाटी चिरलेला कांदा घालून घेऊ. त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. कांदा परतून झालेला आहे. यामध्ये बारीक केलेले वाटण घालून घेऊ. त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आपले वाटण परतून झालेले आहे. आता यामध्ये अर्धी वाटी टोमॅटो चिरलेला घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. आता यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालून घेऊ. त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी घातल्यामुळे आपले वाटण खाली चिकटत नाही. आता याला टोपण लावून एक वाफ काढून घ्यायची आहे. आपल्या वाटणाला चांगले तेल सुटलेले आहे. याला चांगले परतून घेऊ. आता यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणा कूट घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये शिजवलेल्या शेंगा घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. आपल्या शेवग्याची शेंगाची सुकी भाजी तयार आहे.